एक नोव्हेंबरच्या मोर्चाआधी मनसेकडून मतदार याद्यांची तपासणी सुरू. थेट शाखाध्यक्षांकडून मागवला अहवाल. मुंबईतील प्रत्येक शाखाध्यक्षांना मतदार यादींचा अभ्यास करून त्यातले घोळ समोर आणण्याचे आदेश. सोलापूर जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये भाजप स्वबळावर लढणार. आमची स्वबळावर निवडणूक लढण्याची तयारी पूर्ण. स्थानिक परिस्थिती पाहता कोणासोबतही युती करण्याची आवश्यकता नाही. आमदार सचिन कल्याण शेट्टींचं वक्तव्य. पुण्यातील जैन बोर्डिंग जमीन प्रकरणावरून जैन समाज आक्रमक. उद्या नाशिकमध्ये जैन समाजाचा मोर्चा. जैन समाजासोबत विरोधी पक्षांचे नेते, पदाधिकारी मोर्चामध्ये सहभागी होणार. कार्तिकी एकादशीच्या सोहळ्यासाठी आजपासून विठ्ठलाचं चोवीस तास दर्शन सुरू. नऊ नोव्हेंबरच्या प्रक्षाळ पूजेपर्यंत चोवीस तास दर्शन सुरू राहणार. तुळजापूर तीर्थक्षेत्र विकास आराखड्याला गती. भूसंपादनाची प्रक्रिया लवकरच सुरू होणार. सरकारकडून भूसंपादनासाठी एक हजार आठशे पासष्ट कोटींचा निधी उपलब्ध. मंदिर संस्थानचे विश्वस्त आमदार राणा जगजितसिंग पाटील यांची माहिती. कायद्यानं बंदी घालूनही हजारो कबुतरांना दाणे टाकण्याचा प्रकार सुरूच. नवी मुंबईच्या नेरूळ पाम बीच रोडपासून काही अंतरावर कबुतरांना टाकण्यात येत आहेत दाणे. दिवाळीच्या चार दिवसामध्ये पुण्यामध्ये तब्बल साडेसातशे टन अतिरिक्त कचरा तयार. फोडलेले फटाके, भेटवस्तूंचे कागद आदींचा कचऱ्यामध्ये समावेश. स्वच्छता प्रक्रिया वेगात करून शहरातील कचरा व्यवस्थापन सुरळीत राखल्याची प्रशासनाची माहिती. विमानातून पॉवर बँक नेण्यावर लवकरच बंदी येणार. गेल्या आठ दिवसामध्ये विमान प्रवासादरम्यान मोबाईल पॉवर बँकचा स्फोट झाल्यामुळे नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाचा निर्णय. दिल्लीतलं हवा प्रदूषण वाढलं. दिवाळीच्या आतषबाजीमुळे आश्रम आणि महाराणी बागेभोवतीच्या परिसरातल्या हवेची अत्यंत खराब श्रेणीमध्ये नोंद. आणि आता एक नजर या क्षणाच्या हेडलाईन्सवर.
Headlines brought to you by Chitale Bandhu.